मंडळी सुप्रभात. आज आपण पाहणार आहोत की आपल्याकडे मुलांचे टी शर्ट असो किंवा मुलींचे फ्रॉक पॅटर्न असो, टू पीस असो, म्हणजे किड्स वेअरमध्ये न्यू बॉर्न बेबीपासून तर 17-18 वर्षापर्यंतचे जे कलेक्शन तुम्हाला हवंय ते टोटली सर्व कलेक्शन्स आपण वन बाय वन आपण सर्व पाहणार आहोत. पण तुम्ही कलेक्शन्स पाहू शकतात की आपल्याकडे कशा प्रकारची रेंज, कशा प्रकारचं कलेक्शन्स आणि कशा प्रकारची वेगवेगळे डिझाईन्स, वेगवेगळे पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. बघा, तुम्ही स्वतःच पाहू शकतात की जिथे तुमची नजर जाते तिथे तुम्हाला सर्व प्रकारचं किड्सचं कलेक्शन पाहणार आहे. आणि ह्या सेक्शनला चालू होण्यामध्ये फक्त महिना दीड महिना झाला आहे, पण एवढा सुंदर रिस्पॉन्स ग्राहकांकडनं भेटतोय ना की ग्राहक सांगतात की दादा एवढं सुंदर कलेक्शन आणि रिजनेबल प्राइसमध्ये आम्हाला इथे भेटतंय, तर मग आम्हाला कुठे जायची गरजच नाहीये. आणि हाच तर प्लस पॉईंट आहे मित्रांनो की एकाच ठिकाणी तुम्हाला ज्या प्रकारची व्हरायटी हवी आहे, ज्या प्रकारचं कलेक्शन हवं आहे, सर्व Kesaria Textile Company तुम्हाला प्रोव्हाइड करते. आणि हे आमचं म्हणणं नाही, जेव्हा तुम्ही यूट्यूबवर जाल, कुठे जाल, तिथे तुम्ही जर पाहाल की ग्राहकांचा रिस्पॉन्स कसा आहे तर तुम्हाला कळेल की इथे आमचे जे ग्राहक आहे ते रेटने पण संतुष्ट आहे, प्रोडक्ट त्यांना जी भेटते ती सुद्धा फार चांगली आहे आणि त्यांना जशा प्रकारची रेंज हवी, जशा प्रकारचं कलेक्शन हवं आहे, सर्व कलेक्शन इथे Kesaria Textile Company त्यांना प्रोव्हाइड करते. बघा, आता आपण टी शर्ट माझ्या हातात तुम्ही पाहू शकतात की लहान मुलांचे टी शर्ट्स मी माझ्या हातात घेतले. फक्त 45 रुपयाला हे टी शर्ट्स आहे. आणि फक्त बोलणं म्हणून बोलत नाही मित्रांनो, तुम्हाला मी प्रूफ करू शकतो की बघा, तुम्हाला सर्वांना माहिती आहे की Kesaria Textile Company फक्त बोलत नाही तर लाईव्ह ऑन प्रूफ तुम्हाला दाखवते की इथे बारकोड सिस्टम तुम्हाला पाहायला भेटणार आहे. 45 रुपयाला पर पीस अशा प्रकारची वेगवेगळे कलेक्शन्स, वेगवेगळे पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. आणि इथे आपण जर बघितलं बघा तर पूर्ण पूर्ण कॅटलॉगच हा आहे. बघा, एका बंडलला तुम्हाला 6 असे वेगवेगळे प्रिंट कलेक्शन्स तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि तुम्हाला माहितीच आहे की जे या प्रकारचा व्यवसाय करतात त्यांना माहिती की याच्यात मार्जिन किती जबरदस्त असते. पण त्यासाठी काय असतं की बघा, तुम्ही व्यवसाय सुरू करत आहात किंवा तुमचा ऑलरेडी चालला आहे आणि जे ऑलरेडी करतात त्यांना माहिती की याच्यात किती जबरदस्त बेनिफिट असतं. कारण काय असतं की आपला जो स्वभाव असतो ना तो उतावळा असतो की आज मी दुकान टाकली लगेच मला रिस्पॉन्स भेटायला पाहिजे. पॉसिबल नाही मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला पॅशन ठेवावं लागेल, थोडा हिंमत ठेवावी लागेल. म्हणतात ना की हिंमत वाल्याची किंमत होते, आणि म्हणून तुम्ही पॅशन ठेवा, रिस्पॉन्स तुम्हाला खरंच सुंदर भेटणार आहे. बघा, आता गर्लचं मी तुम्हाला दाखवतोय. आता ही वस्तू तुम्ही बघून सांगा की किती रुपयाला तुम्हाला भेटणार आहे. बघा, याच्यात सर्व गुण आहे, असं नाही की फक्त फ्रॉक पॅटर्न आहे किंवा त्याच्याबरोबर तुम्हाला लेगिन्स पण येते, नाही. ही वस्तू बघून तुम्ही स्वतःच अंदाज लावू शकता की ही मी कितीला सेल आउट करू शकतो. हा, Kesaria Textile Company तुम्हाला ही वस्तू कितीला देते ते इम्पॉर्टंट आहे. बघा, तुम्ही स्वतःच पाहू शकतात, फक्त 89 रुपयाला.
ही वस्तू 200 रुपयाला सुद्धा विकली गेली ना मित्रांनो तरी डबल बेनिफिट आहे, आहे ना. पण त्यासाठी तुम्हाला सुरुवात करावी लागेल, तुम्हाला इथे यावं लागेल, बघावं लागेल की मला किड्स वेअरमध्ये मला कशा कशा प्रकारची व्हरायटी भेटते आणि त्याच्यावर मी किती मार्जिन ॲड ऑन करून त्याला सेल आउट करू शकतो. कारण मित्रांनो तुमची क्वालिटी जी आहे ना ती तुमची ओळख आहे. म्हणतात ना की ब्रँड लोकांना हवा आहे, डेफिनेटली ब्रँड हवा आहे, पण तो ब्रँड कसा आहे, कारण लोक हुशार झालेले आहे, त्यांना कळतं की डेनिम काय आहे, कशा प्रकारचा फॅब्रिक आहे, त्याच्यात क्रिएटिव्हिटी काय काय केली, त्याच्यात काय काय ॲड ऑन केलंय, सर्व लोक ओळखतात आणि त्याच प्रकारे तुमच्या दुकानावर येतील. आणि एकदा दुकानावर ग्राहक आला, त्याला त्याच्या मनासारखं कलेक्शन भेटलं तर तो कधीही तुमची दुकान सोडून दुसऱ्या दुकानात जाणार नाही, कारण त्याला जी वस्तू हवी आहे, जे पॅटर्न हवे ते सर्व तिथे त्याला भेटतात. आणि म्हणून तर तुम्ही एकदा इथे या, बघा कलेक्शन्स कसं आहे, कशा प्रकारची इथे पॅटर्न्स तुम्हाला भेटते. कारण किड्स वेअरचे जो व्यवसाय आहे ना मित्रांनो, तो जबरदस्त मार्जिनवाला व्यवसाय आहे. आणि तो मार्जिन तुम्हाला कधी करणार, जेव्हा तुम्ही स्वतः हा व्यवसाय सुरू करा. भले हाऊस वाईफ असेल, घरून तुम्ही व्यवसाय सुरू करताय. बघा आता हे तुम्हाला मी दाखवतोय किती अट्रॅक्टिव्ह कलेक्शन आहे. बघा सुंदर अशा प्रकारचा पेज लावलाय, जीन्सचं तुम्हाला फॅब्रिक मिळणार आहे. आणि याच्यात बघा एका बंडलला तुम्हाला असे वेगवेगळे कलेक्शन्स, वेगवेगळे कलर्स तुम्हाला पाहायला मिळतील. म्हणजे असं नाही की एकच साईज, साईज सुद्धा वेगवेगळे, कलर पॅटर्न सुद्धा वेगवेगळे. आणि म्हणून एकदा तुम्ही इथे भेट देणं तुम्ही फार गरजेचं आहे. कारण काय असतं की लोक म्हणतात ना की आम्ही रिअल मॅन्युफॅक्चरर आहे, तर तिकडे धाव घेतात, पण त्यांना तुमच्याशी काही घेणं नाही, त्यांना फक्त हे हवंय, त्यांना हे भेटलं, तुम्ही तिकडे आम्ही इकडे. पण इथे काय असतं की तुम्ही जर आलेत, तुम्हाला वाटतं की मला 50,000चा माल न्यायचा आहे, स्वतः चॉईस करा, ट्रॉलीमध्ये टाका, खाली उतरवा, स्कॅन करा आणि पार्सल तुम्हाला संगती न्यायचे असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकतात. म्हणजे कुठेही एक पैशाचा मायनस पॉईंट तुम्हाला भेटणार नाही. हा ना, हाच तर प्लस पॉईंट आहे मित्रांनो की Kesaria Textile Company जे बोलते, जे दाखवते तेच तुम्हाला देणार आहे. म्हणजे त्याच्यात असं नाही की मी 50 प्रोडक्ट घेतले त्याच्यात 49 येतील, नाही, 50 प्रोडक्ट पूर्ण येतील विथ क्वांटिटी, विथ पीस, आणि रेट जी आहे ती तुम्हाला तीच ती राहणार आहे. म्हणून एकदा या बघा की किड्स वेअरमध्ये आपल्याकडे किती जबरदस्त रेंज, कशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि म्हणून मित्रांनो कुठेही जा, 10 ठिकाणी फिरा, बघा कलेक्शन्स कसं राहणार आहे, कशा प्रकारचे तुम्हाला व्हरायटी भेटणार आहे आणि कशा प्रकारे त्याच्यावर आपण मार्जिन ॲड ऑन करू शकतो. किड्समध्ये भरपूर व्हरायटीज तुम्हाला भेटणार आहे. टी शर्टमध्ये आपण जर बघितलं मुलांचं तर भरपूर व्हरायटी तुम्हाला टी शर्टमध्ये भेटणार आहे. आणि त्यासाठी काय करावं लागेल, तुम्हाला एकदा भेट द्यावी लागेल. भेट देणं फार गरजेचं आहे. जेव्हा भेट द्याल तेव्हा तुम्हाला कळेल की जे आम्ही बोलतोय त्याच्यापेक्षा जबरदस्त कलेक्शन्स, जबरदस्त व्हेरायटी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, कलेक्शन्स, पॅटर्न्स कसं वाटलं जरूर कळवा. लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि सर्वात मोठी गोष्ट, जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.